वृषभ ही राशी चक्रातील दुसरी राशी. तुम्ही वृषभ रास वेगवान आणि मेहनती मानल्या जातात. वृषभ राशीचे चिन्ह हे बैल. वृषभ राशी रास नीतिमत्ता, सद्गुण, दुर्गुण यासारख्या अनेक गोष्टींचे प्रतीक आहे. आपल्या या विशेष विभागात वैदिक ज्योतिषशास्त्राच्या नियमांचा वापर करून वृषभ राशीचे इतर राशींसोबत कसे जोडले जाईल जाणून घेण्यासाठी प्रयत्न करू. पण विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे या गुणांसह वृषभ इतर राशींशी कितपत समन्वय साधू शकतो हा संशोधनाचा विषय आहे. हे जाणून घेण्यासाठी सांगू शकतो की कोणते नाते दीर्घकाळापर्यंत वृषभ राशीसाठी टिकू शकते. त्यातील पहिली आहे वृषभ आणि कर्क राशी. हे दोघेही एकमेकांना समान आदर आणि त्यांची प्रशंसा करतात, तसेच आपसी तालमेलचा उत्तम उदाहरण पेश करतात. जेथे कर्क राशीवाले खऱ्या मनाचे असतात, तसेच वृषभ राशीचे लोक मदत करणारे असतात. दोघेही घर आणि कुटुंबाचे महत्त्व समजतात आणि म्हणूनच उत्तम जोडीदारासाठी अजून काय हवे. दुसरी जोडी आहे वृषभ आणि मकर राशीची. हे दोघेही एकमेकांसोबत प्रेम आणि समजूतदारीने राहतात. वृषभ राशी असणारे नेहमी मकर राशीच्या लोकांचे काम आणि प्रसन्नचित्त व्यवहाराची प्रशंसा करतात, तर मकर राशीचे लोक यांची उदारता आणि समजदारीला पसंत करतात. तिसरी जोडी आहे वृषभ आणि कन्या राशीची. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ आणि कन्या राशीच्या लोकांमध्ये नाते हे एका परिपूर्ण जोडप्यासारखे असते. एकमेकांचा आदर करणे, आत्मविश्वास वाढवण्यासाठी पुढे राहणे आणि प्रत्येक परिस्थितीत एकत्र उभे राहणे हे यांचे वैशिष्ट्य गुण आहेत. कौटुंबिक जीवन आनंदी राहण्यासाठी दोघांनाही आयुष्यात काहीतरी नवीन शोधायला आवडते आणि या दोन्ही राशींमध्ये खूप प्रेम दिसून येते. वृषभ राशीचे वैशिष्ट्य म्हणजे या राशीची लोक तुमच्यावर प्रेमाचा वर्षाव करणारी माणसं. वृषभ ही पृथ्वी तत्वाची रास आहे. त्यांची सर्वात महत्त्वाची ओळख म्हणजे कुठल्याही प्रश्नाची उकल प्रॅक्टिकल म्हणजे वास्तवाला धरून असलेल्या दृष्टिकोनातून करतात. कर्तव्यनिष्ठा, पाय जमिनीवर ठेवण्याची सवय आणि उत्तम वर्तणूक ही पण या राशीच्या लोकांची वैशिष्ट्ये आहेत. या राशीसाठी अनुरूप हा जोडीदार म्हणजे पृथ्वी तत्वाच्या या राशीच्या लोकांचं जमतं ते जलतत्वाच्या आणि कर्क आणि मीनसारख्या राशींशी, कारण अगदी सरळ आहे. पाणी जसं पृथ्वीचं शोषण करतं तसंच इथंही. वैवाहिक आयुष्य चांगलं जायचं असेल तर या राशीच्या जोड्या होणं फायद्याचं असतं. तसेच इतरही पृथ्वी तत्वाच्या राशींसोबतही वृषभेच्या व्यक्तीचं चांगलं जमतं. मंडळी, वृषभ राशीचे लोक एखाद्यावर प्रेम करण्यात आणि त्यांच्यावर मनापासून विश्वास ठेवण्यात त्यांच्या मधुर वेळ काढतात. म्हणून त्यांच्या जोडीदाराने त्यांची वाट पाहण्यासाठी पुरेसा धीर धरावा आणि नात्यामध्ये घाई करू नये.
वृषभ राशीच्या व्यक्ती प्रामाणिक, बोथट आणि सरळ आहेत आणि ते त्यांच्या जोडीदाराकडूनही अशीच अपेक्षा करतात. त्यांचा जोडीदार मुत्सद्दीपणामध्ये गुंतलेला कोणीही नसावा आणि त्यांच्यासारखा प्रामाणिक आणि सत्यवादी असावा अशी या वृषभ राशीची अपेक्षा असते. वृषभ राशीच्या लोकांना, वृषभ राशीच्या व्यक्तींना ऐशोआरामाची आवड आहे आणि तेवढे ऐश्वर परवडण्यासाठी ते अतिरिक्त कामाचे तास खर्च करायला मागे पुढे पाहत नाहीत. त्यांचा जोडीदार देखील कामासाठी वचनबद्ध असावा आणि कमीत कमी काम करणारा कोणीही नसावा. मंडळी, वृषभ राशीची व्यक्ती अविश्वसनीयपणे विश्वासार्ह असतात आणि त्यांच्यावर नक्कीच विश्वास ठेवला जाऊ शकतो. त्यांचा जोडीदार त्यांच्यासारखाच विश्वासार्ह असावा आणि नात्यासाठी समर्पित असावा. जर तुमचा जोडीदार हा वृषभ राशीचा असेल तर नक्कीच ऐका की वृषभ राशीची व्यक्ती ही सर्वात विश्वासू आणि निष्ठावान आणि परिपूर्ण जीवनसाथी बनू शकते. कार्यक्षेत्रात देखील अशी व्यक्ती परिपूर्ण मित्र, निष्ठा आणि विश्वासार्हतेने वागणारा सहकारी असू शकते. जर तुमचा जोडीदार हा वृषभ राशीचा असेल तर त्यांच्यामध्ये विश्वासता आणि विश्वासार्हता क्षेत्र वृषभ राशीचे लोक सर्वोच्च स्थानावर आहेत. त्यांच्या व्यावहारिक मानसिकतेमुळे आणि जबाबदारी घेण्याच्या योग्य क्षमता ते जीवनसाथी म्हणून चमकतात. ते घरातील सहजतेने कुटुंबाची पूर्ण खात्री करतात. आर्थिक व्यवस्थापनासाठी त्यांच्या बारकाईने सांस्कृतिक प्रियजनांना स्थिरता आणि सुरक्षितता देतो. या व्यक्ती नैसर्गिक आणि सुंदर गोष्टींकडे जास्त आकर्षित होतात. आरामदायी आणि इमानदार या दोन शब्दांचा अर्थ या व्यक्तींकडे बघून लक्षात येतो. वृषभ राशीच्या व्यक्ती या अधिकांश व्यक्ती अत्यंत सुंदर आणि आकर्षक व्यक्तिमत्वाच्या मानल्या जातात आणि या व्यक्तींसाठी समोरची व्यक्ती तितकीच आकर्षक असणंही महत्त्वाचं असतं. यांचा स्वभाव कठोर असून बऱ्याचदा दुसऱ्यांना या व्यक्ती कमी समजतात, पण या व्यक्ती मनाने अत्यंत चांगल्या असतात याबाबत कोणतीही शंका नाही. या व्यक्तींना कोणतीही गोष्ट आवडली नाही तर त्या गोष्टीबाबत आपली नाराजगी या व्यक्ती व्यक्त करतात आणि स्पष्टपणे सांगतात. राग आल्यावर या व्यक्ती तो खूपच मोठ्या आवाजात व्यक्त करतात. मंडळी, वृषभ राशीच्या लोकांमध्ये एक अढळ प्रेरणा आणि साधेपणाचा स्वभाव असतो जो त्यांना मोहक जोडीदार बनवतो. वृषभ राशीचे लोक वचनबद्ध, ते भव्य प्रवासासाठी तयार असतात. अढळ आणि दृढनिश्चय आणि स्वतःला बनवतात. ते विश्वासार्हताचे आधारस्तंभ काळाच्या कसोटीला निष्ठापूर्वक बांधलेल्या भागीदारांना पाया घालतात. आरामदायी आणि आपल्या मस्तीत जगणारे हे दोन शब्द यांचे वैशिष्ट्य आहे. दुसऱ्यांवर हुकूमत गाजवायला या व्यक्तींना खूप आवडते, त्यामुळे कोणाच्याही हाताखाली काम करताना या व्यक्तींना अजिबात आनंद मिळत नाही. जोडीदार म्हणून वृषभ राशीच्या व्यक्ती अत्यंत विश्वासार्ह आणि चांगल्या असतात. या व्यक्ती ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्यावर पूर्ण अधिकार असावा असं या व्यक्तींना वाटतं. प्रेमाने या व्यक्तीकडून काहीही करून घेणं शक्य आहे. यांच्या इच्छेविरुद्ध कोणतीही गोष्ट करून घेणं हे अशक्य आहे. या व्यक्तींची इच्छा असेल तरच या व्यक्ती प्रेमाने काम करतात.